स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका 2023 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेमधून अभिनेत्री तेजश्री प्रधानने छोट्या पडद्यावर कमबॅक केलं होतं. पहिल्या दिवसापासूनच ही मालिका TRPच्या शर्यतीत टॉप 5 मध्ये असायची. याशिवाय प्रेमाची गोष्ट मालिकेचा ऑनलाईन TRP सुद्धा चांगला होता. मात्र जानेवारी 2025 मध्ये तेजश्री प्रधानने अचानक प्रेमाची गोष्ट मालिकेतून एक्झिट घेतली. तिच्या एक्झिटमुळे अभिनेत्रीच्या चाहत्यांना धक्का बसला होता. सोशल मीडियावर बरीच चर्चा झाली होती. याशिवाय प्रेक्षक कमेंट सेक्शनमध्ये नाराजी व्यक्त करत होते. याचा फटका प्रेमाची गोष्ट मालिकेच्या TRPवर बसला. प्रेमाची गोष्ट मालिकेचा TRP कमी झाल्यानंतर ही मालिका फेब्रुवारी महिन्यात सुरुवातीला 6:30 वाजता प्रसारित केली जायची. मात्र त्यानंतर या मालिकेचा संध्याकाळचा स्लॉट देखील बदलण्यात आला. सध्या प्रेमाची गोष्ट ही मालिका दुपारी 1 वाजता प्रसारित केली जाते. तर आता लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीने काही दिवसांपूर्वीच समृद्धी केळकर आणि अभिषेक रहाळकर यांच्या नव्या मालिकेची घोषणा केली होती. या मालिकेच्या प्रदर्शनाची वेळ आणि तारीख नुकताच जाहीर केली आहे. हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका 7 जुलैपासून दुपारी 1 वाजता प्रसारित केली जाणार आहे. सध्या याच वेळेत प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रक्षेपित केली जाते. यामुळेच नवीन मालिका सुरू होण्यापूर्वी प्रेमाची गोष्ट मालिका सर्वांचा निरोप घेईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. चाहत्यांनी देखील अशा प्रकारच्या कमेंट्स या प्रोमोवर केल्या आहेत. तेजश्रीने एक्झिट घेतल्यानंतर अवघ्या 6 महिन्यातच प्रेमाची गोष्ट मालिका सर्वांचा निरोप घेईल अशी दाट शक्यता आहे. मात्र वाहिनीने किंवा कलाकारांनी यावर अद्याप काहीच प्रतिक्रिया दिलेली नाही. तर प्रेमाची गोष्ट मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.